नमस्कार, Priya's Simple Recipeमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आषाढ महिना सुरू झाला आहे, तसेच वारीही सुरू झाली आहे आणि म्हणूनच आज मी तुम्हाला आषाढ महिना स्पेशल खमंग कुरकुरीत तिखटपुरी कशी बनवायची याची रेसिपी दाखवणार आहे. या पुऱ्या तुम्ही आरामात 15 ते 20 दिवस टिकवून ठेवू शकता, तसेच प्रवासातही तुम्ही या घेऊन जाऊ शकता. चला तर मग रेसिपी पाहूया. सर्वात अगोदर इथं मी परातीमध्ये चाळण घेऊन त्यामध्ये 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आहे. हे पीठ मी चाळून घेणार आहे, कारण यातील थोडाफार जो कोंडा आहे तो निघून जातो. त्याच वाटीने मी इथं 1 वाटी ज्वारीचं पीठ घेतलं आहे, पाव वाटी बेसन पीठ, त्यानंतर यामध्ये मिरची, लसूण, जिरं आणि कोथिंबीर याचं मी वाटण तयार करून घालणार आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये 4 मिरच्या, 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, 1 चमचा जिरे आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट घालू शकता, म्हणजे कमी जास्त मिरच्या यामध्ये घालू शकता. तर हे सर्व मी इथं मिक्सरला एकदा फिरवून घेणार आहे. अशा प्रकारे मी इथं थोडंसं पाणी घालून याचं वाटण तयार करून घेतलं आहे. त्यानंतर त्यामध्ये लाल तिखट, हळद, मीठ, तीळ आणि थोडासा हातावरती चोळून घेतलेला ओवा आणि भरपूर सारी अशी बारीक चिरलेली कोथिंबीर हे त्या पिठामध्ये घालून घेणार आहे. जे मी मगाशी तुम्हाला दाखवले मसाले, लाल तिखट, हळद, तीळ, त्यानंतर ओवा, हे सर्व घालून एक 4 चमचे, छोटे 4 चमचे कडकडीत तेलाचं मोहन घालून घेतलेलं आहे. त्यानंतर जी बारीक चिरलेली कोथिंबीर आहे ती घालून हे सर्व साहित्य मी सर्वात अगोदर पिठामध्ये हाताने छान मिक्स करून घेणार आहे.
तर इथं हे सर्व जे साहित्य होतं ते पिठामध्ये मी सुरुवातीला छान मिक्स करून घेतलं आहे. त्यानंतर अगदी थोडं थोडं पाणी घेऊन याचा मी सैलसर असा गोळा तयार करून घेणार आहे. म्हणजे जास्त घट्ट नाही, जास्त पातळ नाही, जेणेकरून आपल्याला त्याच्या पुऱ्या लाटता येईल असं पीठ मळून घ्यायचं आहे. हे अशा प्रकारे मी इथं अगदी थोडं थोडं पाणी घालून त्या पिठाचा गोळा मळून घेणार आहे. हा अशा प्रकारे मी त्या पिठाचा गोळा तयार करून घेतला आहे. त्यानंतर त्यावरती थोडंसं तेल घालून हा जो तयार पिठाचा गोळा आहे तो मी एक 10 ते 15 मिनटं ह्याला असाच झाकून ठेवणार आहे. तुमच्याकडे जर वेळ नसेल तर तुम्ही लगेच ही पुऱ्या बनवून घेऊ शकता. एक 15 मिनिटानंतर मी इथं पुऱ्या बनवायला घेतल्या आहेत आणि खूप मस्त असा हा गोळा, जास्त घट्ट नाही, जास्त पातळ नाही, खूप छान असा गोळा तयार झाला होता. याचे मी छोटे छोटे हुंडे म्हणजेच गोळे तयार करून घेणार आहे. हे एवढ्या आकाराचे गोळे तयार करून घेतले आहेत, म्हणजे याची आपल्याला चपातीप्रमाणे पारी लाटता येईल. आणि जे तयार पीठ होतं त्याचे 5 गोळे इथं तयार झाले आहेत एकसारख्या आकाराचे. इथं आता मी जो गोळा आहे त्यातील एक गोळा घेऊन पोळपाटाला थोडंसं खाली तेल लावून घेतलं आहे, म्हणजे जेणेकरून लाटताना ते चिकटणार नाही. आणि वरूनही थोडंसं तेल लावून ह्याची छान अशी चपाती लाटून घेणार आहे.
अगदी हलक्या हातानं इथं ही चपाती तयार पिठाची लाटून घ्यायची आहे. जर ही चपाती लाटताना थोडंसं चिकटत असेल तर तुम्ही तेलाचं अगदी कमी प्रमाणात तेल पोळपाटावरती लावून हे अशा प्रकारे तुम्ही चपाती इथं लाटून मी घेतलेली आहे. ही अशा प्रकारे इथं चपाती तयार झाली आहे. त्यानंतर डब्याचं टोपण घेऊन त्यावरती हे अशा प्रकारे मी पुऱ्या तयार करून घेतल्या आहेत. तुम्ही एक एक गोळा करूनही ह्या पुऱ्या लाटून घेऊ शकता, पण त्यामध्ये जास्त वेळ लागतो, त्यामुळे मी इथं डब्याचं टोपण घेऊन ह्या पुऱ्या अशा प्रकारे तयार करून घेतल्या आहेत. ताटाला थोडंसं तेल लावून ह्या पुऱ्या त्या ताटामध्ये काढून घेतल्या आहेत. आणि इथं बघू शकता याची ही जाडी अशा प्रकारे आहे, जास्त पातळ नाही आणि जास्त जाडी नाही, अशा प्रकारे मध्यम आकारामध्ये लाटून घ्यायचं आहे. त्यानंतर इथं तेल गरम करत ठेवलं होतं. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये एक एक पुऱ्या मी तळून घेतल्या आहेत. अगदी गॅसची फ्लेम जास्त हाय करायची नाही, म्हणजे मध्यम अशी ठेवायची आहे. दोन्ही बाजूने इथे बघू शकता खूप मस्त अशी पुरी तळली आहे. आणि जे तयार पीठ होतं त्या तयार पिठाच्या इथं ह्या अशा प्रकारे मी पुऱ्या बनवून घेतल्या आहेत. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.